नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांमध्ये सध्या सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न, पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता महाराष्ट्रात नेमका कधी येणार? या संदर्भात केंद्र सरकार, कृषी मंत्रालय, निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांच्याकडून आलेल्या अपडेट्सचे अचूक विश्लेषण आपण आज करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, आता जाणून घेऊया इतर राज्यांना हप्ता मिळाला पण महाराष्ट्र मागे का? सर्वात आधी महत्त्वाचा मुद्दा, पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या चार राज्यांना पीएम किसानचा 21वा हप्ता आधीच जमा झाला आहे. एकूण 35,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हप्ता मिळालाच नाही. कारणे दोन. पहिलं कारण, केंद्र सरकारकडून महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झाल्याची चर्चा. दुसरं कारण, महाराष्ट्राचा सुधारित लाभार्थी यादी म्हणजेच बेनिफिशियरी लिस्ट वेळेवर न पाठवणे. मागच्या अतिवृष्टी भरपाईच्या वेळी ही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, हे पुन्हा एकदा दिसून आलं आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया बिहार निवडणुकीमुळे पीएम किसानचा हप्ता थांबला. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, बिहार विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू होती, यामुळे पीएम किसानचे पेमेंट प्रक्रिया थांबली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी यावर स्पष्ट अपडेट दिला आहे. बिहार निवडणुकीचा निकाल लागू होईपर्यंत पीएम किसान हप्ता रोखून ठेवला होता. निकाल लागताच आचारसंहिता संपेल, त्यानंतर महाराष्ट्र इतर थांबलेल्या राज्यांना निधी ट्रान्सफर होईल. मित्रांनो, आता जाणून घेऊया महाराष्ट्राला 21वा हप्ता कधी मिळणार. सध्याच्या अपडेटनुसार डिसेंबरचा पहिला किंवा दुसरा आठवडा हा 21वा हप्ता येण्यासाठी सर्वाधिक संभाव्य कालावधी आहे. कारण नंबर 1, निवडणूक संपली आहे. नंबर 2, लाभार्थी यादी अपडेटची प्रक्रिया सुरू झाली आहे. नंबर 3, निधी ट्रान्सफरची शेवटची प्रक्रिया सुरू होत आहे. यामध्ये 10 ते 15 दिवसांची अधिकृत प्रोसेस लागते. मित्रांनो, नवीन नियमांमुळे अनेक शेतकरी वंचित. अजून एक महत्त्वाची माहिती, 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आली आहे त्यांना हप्ता मिळत नाही. एका कुटुंबात फक्त एकच व्यक्तीला पीएम किसानचा लाभ दिला जात आहे. परिणाम, बायको आणि नवऱ्याच्या नावावर जमीन असेल तरी फक्त एकालाच हप्ता. 2019 नंतर जमिनीवर नाव चढलेले नवे शेतकरी स्कीमच्या बाहेर. नवीन शेतकऱ्यांना ही योजना मिळत नाही, यावर मोठा नाराजीचा सूर. अनेक शेतकऱ्यांचे मत, आम्हाला पीएम किसान किंवा नमो शेतकरी यांसारख्या छोट्या रकमेच्या योजना नकोत. आमच्या मालाला न्याय बाजारभाव द्या, तेच खरे समाधान. मित्रांनो, आता जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे येणार. डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पीएम किसान 21वा हप्ता 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार, सर्व प्रक्रिया वेळेवर पूर्ण झाल्यास. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबद्दलची ही महत्त्वाची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल अशी आशा आहे. अजून अशा सरकारी योजना, शेती अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. शेती, माती आणि संस्कृतीसाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.